Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाच्या प्रदेशाध्यक्षपदावरून जयंत पाटील पायउतार, शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष. अखेर जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदावरून पायउतार झाले. त्यांनी गेल्या काही महिन्यांपासून या पदावरून निवृत्तीचे संकेत दिले होते. त्यामागील कारण त्यांनी कधी समोर आणलं नाही, पण नवीन उमद्या नेतृत्वाला संधी देणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी यापूर्वी मांडलं होतं. राष्ट्रवादीतील या ताज्या घडामोडींमुळे पुन्हा नवीन भूकंप होणार का अशी चर्चा रंगली आहे. पक्षातील काही नेत्यांनी ajitpawar यांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली होती, तर शरद पवार यांनी भाजपासोबत जाण्यास नकार दिला होता. त्यानंतर आता जयंत पाटील हे पाय उतार झाल्याने ते कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. राष्ट्रवादी फुटल्यानंतर जयंत पाटील हे शरद पवार यांच्यासोबत राहिले. त्यांच्याकडे पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा होती. आपल्याला आता या जबाबदारीतून मुक्त करावे असे त्यांनी यापूर्वी पक्षाच्या कार्यक्रमात अनेकदा भावना व्यक्त केली होती. तर नुकताच 10 जून रोजी पक्षाचा वर्धापन दिन कार्यक्रम झाला, त्यावेळी मला पक्षाने आणि शरद पवार यांनी बरीच संधी दिली, 7 वर्षांचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. सर्वांदेखत त्यांना विनंती करेन की शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यांनी योग्य निर्णय घ्यावा, आपल्याला बरेच पुढे जायचे आहे अशा भावना त्यांनी या कार्यक्रमात व्यक्त केल्या होत्या. आता पुढे जयंत पाटील हे कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.